नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा एका नव्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत आहे. मंडळी, मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी परवा गोरेगाव येथे भव्य मेळावा घेतला होता. या मेळाव्याला भरघोस अशी गर्दी उपस्थित होती. यावेळी भाषण करताना त्यांनी अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. त्यांनी सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो उपस्थित केला तो केला बोगस मतदान यावरती. यावर त्यांनी पूर्णपणे भाष्य केलं. त्यानंतर त्यांनी मुंबई तोडण्याचा डाव हा मुद्दा देखील उपस्थित केला. राज ठाकरे भाषण करताना असे म्हणाले की मुंबई विमानतळ, वाढवण विमानतळ किंवा बेसुमार जंगलतोड हे ज्या गोष्टी सुरू आहेत या मुंबईकरांसाठी अजिबात नाही, तर या उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठी या सर्व गोष्टी चालू आहेत, असा गंभीर आरोप त्यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारवरती केला. ते असे म्हणाले की माझा विरोध हा विकासाला अजिबात नाही, मात्र महाराष्ट्राच्या थडग्यावर बसून तुम्हाला विकास करायचा असेल तर मला अजिबात मान्य नाहीत, असा देखील त्यांनी भारतीय जनता पक्षाला इशारा दिलेला आहे. पुढे राज ठाकरे असे पण म्हणाले की केंद्रात आमची सत्ता पाहिजे, राज्यात आमची सत्ता पाहिजे, महापालिका सुद्धा आमची सत्ता पाहिजे, जिल्हा परिषद व पंचायत समिती सुद्धा आमची सत्ता पाहिजे, असा आरोप त्यांनी भारतीय जनता पक्षावरती केलेला आहे. या मेळाव्याला अनेक मनसेचे मान्यवर उपस्थित होते. हा जो मेळावा झाला हा गोरेगावच्या नेस्को सेंटरमध्ये झाला. यावेळेस मनसेचे सर्व मान्यवर उपस्थित होते व भाषण करताना त्यांनी असे अनेक महत्त्वाचे मुद्दे उपस्थित केले. म्हणजे सर्वात महत्त्वाचा मुद्दा जो होता राज ठाकरेंचा तो हाच होता की हा जो विकास चाललाय किंवा विकासाच्या नावाने जे काही भारतीय जनता पक्ष करते हे फक्त आणि फक्त अदानी आणि अंबानी या उद्योगपतींच्या घशात घालण्यासाठीच हे सर्व सरकार करत आहेत, असा गंभीर आरोप व काही इशारे देखील त्यांनी राज्य सरकार व केंद्र सरकारला दिले. आता यावरती अजून भारतीय जनता पक्षाने काही प्रतिक्रिया दिलेली नाही. आता त्याकडे सर्वांचं लक्ष असले की कोण काय प्रतिक्रिया देतं. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर सुद्धा करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण नक्की करून जा मंडळी.